मी एवढंच सांगतो की जमिनीशी जुडलेले जे नेते आमच्यासोबत येतील त्यांचं आम्ही स्वागत करू.
देवेंद्र फडणवीस यांचं हे उत्तर ऐकल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की भाजपला अजून किती नेत्यांची गरज आहे. त्याचं उत्तर आता भाजपचे नेतेच देतील. पण भाजपमध्ये जाणाऱ्या किंवा भाजपला पाठिंबा देणाऱ्या नेत्यांच्या नावाची चर्चा काही बंद होताना दिसत नाहीये. काँग्रेसचे विजय वडेट्टीवार, प्रणिती शिंदे, विश्वजित कदम, देशमुख बंधू अशा बड्या नेत्यांबद्दल नेहमी चर्चा होतच असते. पण या सगळ्यात टॉपचं नाव आहे ते म्हणजे राष्ट्रवादीचे जयंत पाटील. जयंत पाटील भाजपसोबत जातील का? अजित पवारांसोबत वाद असून देखील ते अजित पवारांसोबत नांदतील का? या सगळ्यांसोबतच अमित शहांबरोबर त्यांची खरंच भेट झाली आहे का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सुरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. तारीख होती 22 मे 2023. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि शरद पवारांच्या अगदी जवळच्या मानल्या जाणाऱ्या जयंत पाटलांची या दिवशी ईडीकडून चौकशी झाली. इन्फ्रास्ट्रक्चर लिजिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेसच्या संबंधित कथित गैरव्यवहारांबद्दल यांची ईडीकडून चौकशी झाली, अशी माहिती थेट ईडीने दिली आहे. हे प्रकरण नेमकं काय, तर IL&FS कंपनीला 2008 ते 2014 या कालावधीत रस्ते उभारणीचं कंत्राट मिळालं होतं. हे कंत्राट सहकंत्राटदाराला देण्यात आलं. त्या सहकंत्राटदाराने जयंत पाटलांच्या संबंधित असलेल्या कंपन्यांना पैसे दिल्याचा कथित आरोप जयंत पाटलांवरती आहे. सध्या IL&FS कंपनीची परिस्थिती काय आहे, तर कंपनीवर 91,000 कोटींचं कर्ज आहे. अनेक प्रकल्प अपूर्ण असल्यामुळे त्यांच्याकडे पैसे नाहीयेत. सरकारकडून मिळणारे 17,000 कोटी अजून मिळालेले नाहीयेत. कंपनीच्या 250 पेक्षा अधिक सबसिडीज आणि जॉईंट व्हेंचर आहेत. जमिनीच्या वादात जास्त नुकसान भरपाई दिल्याचा आरोपही या कंपनीवर आहे. अनेक महत्त्वाचे म्युच्युअल फंड्स आणि पेन्शन योजना टांगणीवर लागल्यात. याच प्रकरणात जयंत पाटलांचं नाव समोर आल्याची माहिती देखील ईडीनं दिली आहे. ही माहिती समजून घेतल्यानंतर सध्या राजकारणात जयंत पाटलांच्या बाजूने काय काय बोललं जातंय त्यावरही एक नजर टाकू. अजित पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केलं. त्यांच्यासोबत गेलेल्या तब्बल 9 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. दादांच्या वाट्याला तशी 10 मंत्रिपदं आली होती, मात्र त्यातली एक जागा अजूनही तशीच रिकामी आहे. असं म्हटलं जातं की ती जागा जयंत पाटलांच्या वाट्याची आहे. अद्याप ती जागा भरलेली नाहीये. सध्या सुरू असलेल्या राज्यसभेच्या धावपळीतही जयंत पाटलांचं नाव टॉपला होतं. राज्यसभेला 6 जागा, त्यातल्या भाजपला 3, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 1, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 आणि काँग्रेसला 1. यातली अजित पवारांच्या वाट्याला जी जागा होती तीच जयंत पाटलांना मिळणार होती. शेवटपर्यंत वाट पाहूनही जयंत पाटलांनी प्रतिसाद न दिल्यामुळे ऐनवेळेस ही जागा प्रफुल्ल पटेलांना देण्यात आली. इथेही जयंत पाटलांनी भाजपसह अजित पवारांना निराश केलं. याच दरम्यान अशोक चव्हाणांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश करून राज्यसभेचं तिकीट मिळवलं. तेव्हा ही चर्चा झाली ती जयंत पाटलांचीच.
पण जयंत पाटील अजूनही शरद पवारांच्या राष्ट्रवादीतच आहेत. आता निवडणूक आहे लोकसभेची, त्याआधी जयंत पाटील आपल्यासोबत यावेत, पाटील आपल्यासोबत आले तर सांगलीची जागा वन साइड आणता येईल अशी भाजपच्या वरिष्ठांमध्ये चर्चा आहे. सांगलीच्या लोकसभेचं सध्याचं गणित काय, तर इथं भाजपचे खासदार संजय काका पाटील आहेत. या संजय काकांना माजी खासदार प्रकाश बापू पाटलांचे चिरंजीव प्रतीक पाटील आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटलांचं चॅलेंज असणार आहे. त्यात संजय काका पाटलांची मतदारसंघात कमी ऍक्टिव्हिटी असल्याने यंदाच्या लोकसभेत त्यांचं तिकीट कापण्याची शक्यता दाट आहे. परिणामी संजय काकांना बदली चेहरा म्हणून भाजप जयंत पाटलांकडे पाहत आहे. जयंत पाटील हे किंवा त्यांचे चिरंजीव प्रतीक पाटील हे भाजपच्या बाजूने लोकसभेच्या मैदानात उतरले तर विरोधात असलेल्या काँग्रेसला ही निवडणूक जड जाईल हेही तितकंच खरं आहे. जयंत पाटलांना पक्षात आणलं किंवा सोबत घेतलं तर फक्त सांगली नाही तर सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातली आपोआप पॉवर देखील वाढेल हेच भाजपला वाटतं. राज्यातील महत्त्वाची खाती सांभाळण्याचा अनुभव, त्यात सहकार क्षेत्राचाही तगडा अभ्यास असल्यामुळे भाजपमध्ये जयंत पाटलांना मोठं स्थान दिलं जाऊ शकतं. जयंत पाटलांच्या रूपाने भाजपला एक सहकार क्षेत्रातला चेहरा देखील मिळू शकतो. अजित पवारांनी बंड करण्याआधी जयंत पाटील भाजपमध्ये जातील अशा चर्चा होत्या, मात्र या चर्चांना पाटलांनी आतापर्यंत दुजोरा दिलाच नाही. पण आता अशा चर्चा सुरू झाल्यात की भाजपकडून जयंत पाटलांची चर्चा सुरू झाली आहे. जर जयंत पाटील भाजपमध्ये आले तर स्वतः जयंत पाटलांना किंवा त्यांचा मुलगा प्रतीक पाटलांना लोकसभेची उमेदवारी दिली जाईल, इथपर्यंतची बोलणी झाल्याची माहिती समोर येते आहे. पण या गोष्टीवर जयंत पाटील तयार होतील का? शरद पवारांची साथ सोडून लोकसभेसाठी जयंत पाटील भाजपमध्ये जातील का? हा वेट अँड वॉचचा विषय आहे. महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसला गेल्यास जमा आहे, त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला परिणामी जयंत पाटलांना ही जागा महाविकास आघाडीमध्ये राहून मिळणार नाही हे नक्की आहे. आता जयंत पाटलांच्या राजकीय कारकिर्दीवरती नजर टाकणं खूप महत्त्वाचं आहे. जयंत पाटील हे सध्या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. 1990 पासून आतापर्यंत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. महाराष्ट्र विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते आहेत. विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात ते अर्थमंत्री होते. राज्याच्या सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम जयंत पाटलांच्या नावावर आहे. पृथ्वीराज चव्हाणांच्या मंत्रिमंडळात ग्रामविकास मंत्री म्हणून पाटलांनी काम केलंय. 2008 मध्ये जयंत पाटलांनी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात गृहमंत्री म्हणून काम केले, तर ठाकरे सरकारमध्ये जयंत पाटलांकडे जलसंपदा व लाभक्षेत्र विकास मंत्रालयाची जबाबदारी होती. सांगलीतील अनेक सहकारी संस्थांमार्फत जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांची फळी उभा केली आहे. महाविकास आघाडीच्या बाजूने मानसिंग नाईक, दिवंगत RR पाटलांच्या पत्नी सुमनताई पाटील, चिरंजीव रोहित पाटील, माजी खासदार प्रतीक पाटील, विशाल पाटील अशा नेत्यांचीही या सांगली लोकसभा मतदारसंघात फळी आहे. त्यामुळे भाजपला हा मतदारसंघ जड जाणार यात शंका नाही. म्हणूनच जयंत पाटील आपल्यासोबत आले तर महाविकास आघाडीची ही ताकद फोडण्याला भाजपला यश मिळू शकतं. आता असं सगळं जरी असलं तरी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगणं खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे जयंत पाटील हे सध्या शरद पवार यांच्यासोबत राहण्यावर ठाम आहेत. सध्या शरद पवार यांच्यासोबत कोणताच बडा नेता नसल्यामुळे राष्ट्रवादीची संघटनात्मक जबाबदारी पूर्णपणे जयंत पाटील यांच्यावर आहे. जयंत पाटील हे राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतील एकमेव नेते आहेत जे शरद पवार यांच्यासोबत आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील कोणत्या मुद्द्यावर भाजपसोबत जातील हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या lagaobatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.